हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दिवसभर काम करून करून हा असा अवतार होतो शेवटी, किती आवरून आलं तरी. आणि पिको फॉल करते साड्यांना. इथे सगळ्या साड्या आहेत, ह्या जे दिसत आहेत मशीनच्या पलीकडे सगळ्या साड्या आहेत ज्या की पिको फॉल करायच्या. आणि मी काही डिझायनर ब्लाऊज शिवलेत, हे तुमच्याशी शेअर करते आता. एक मिनटं. तर हे आहे प्रिन्सेस कट ब्लाऊज जे की मी स्टिच केलेलं आहे. आणि याचा जो बॅक नेकचा जो गळा आहे, एक मिनिट, हां आता छान दिसतोय जरा. तर हे पहा, याचा जो बॅक नेकचा गळा आहे ना तो या पद्धतीने स्टिच केलेला आहे. इथे खाली पायपिंग टाकलेली आहे गोल्डन कलरची. इथे गळा दिलेला आहे हाफ राऊंडवाला, बटन अटॅच केलेलं आहे आणि पुढे असं प्रिन्सेस कट आहे. तर फिनिशिंगमध्ये ब्लाऊज तुम्ही पाहू शकता कसं आहे, खूप सुंदर ब्लाऊज आहे हे पहा. आणि हे बोट नेकचं ब्लाऊज आहे. तर बोट नेकच्या ब्लाऊजची शिलाई 350 रुपये आहे. अस्तरचे चार्जेस वेगळे घेते, सुटसुटीत करून कस्टमरला सांगावं लागतं, कारण त्यांना एक बदल हिशोब त्यांच्या लक्षातच येत नाही कधी. त्यांना वाटतं खूप जास्त पैसे सांगितले, त्यामुळं मी नेहमी पैशाचे चार्जेस असे सुटसुटीत सांगते. म्हणजे शिलाईचे चार्जेस वेगळे, प्रिन्सेस कटचे 300, अस्तरचे 30 रुपये, बोट नेकचे 50 वेगळे, गळ्याला डिझाईन आहे म्हणून गळ्याचे 50 वेगळे. या पद्धतीने ह्या ब्लाऊजची मी शिलाई घेतलेली आहे. तर अजून एक ब्लाऊज, तर हे पहा, हा एक ब्लाऊज आहे जो की सेम कस्टमरचा आहे, त्याच कस्टमरचा आहे हा. तर हा पुढून असा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. हे पहा, या पद्धतीने प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. कोणतीही पॅड वगैरे न यूज करता याची कटोरी इतकी सुंदर आणि छान बसते. आणि याचा जो बॅक साईडचा गळा आहे तो या पद्धतीने टाकलेला आहे, बटन वगैरे टाकलेलं आहे मध्ये. आणि हा पण सेम त्याच कस्टमरचा ब्लाऊज आहे. आणि हा जो आपला तिसरा जो ब्लाऊज आहे जो त्याच सेम कस्टमरचा आहे, तर हा सुद्धा ब्लाऊज सिंपल असा पानगळा टाकलेला आहे. पुढेही सिंपल पानगळा घेतलेला आहे, दोन्ही साईडला पानगळा टाकून 3/4 स्लीव्ज आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. तर तुम्ही फिनिशिंग ब्लाऊजची कटोरी वगैरे पाहू शकता, अतिशय उत्तम बसते. आणि आपण पेपर कटिंग पण प्रोव्हाइड करतो. तर पेपर कटिंग ज्यांना कोणालाही हवी आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर किंवा कॅप्शनमध्ये जाऊन चेक करून आपल्याला फक्त त्या नंबरवर व्हॉट्सअप करायचं आहे किंवा डायरेक्ट इंस्टाग्रामला मेसेज करायचा आहे, DM करायचा आहे. आणि त्यानंतर आपलं जे लास्ट ब्लाऊज आहे, तर हे एक ब्लाऊज आहे.
जे की स्टिच केलेले आहे. जी सध्या जी ट्रेंडिंग बाही आहे रफल स्लीव्ज, तर ती रफल स्लीव्ज आपण यावर केली आहे. याचे जे लटकन आहे ते या पद्धतीने फ्लावर लटकन केलेले आहे. पाहू शकता, या पद्धतीने फ्लावर लटकन बनवलेले आहे. आणि त्याची जी फ्रंट आहे ती या पद्धतीने प्रिन्सेस कट फ्रंट टाकलेली आहे. बाहीला ही लेस टाकलेली आहे या पद्धतीने. जी लेस आपण आरीवर्कला यूज करतो ती लेस आपण इथे टाकलेली आहे. आणि ब्लाऊजचा ओव्हरऑल लुक जर पाहिलं तर खूप छान दिसतो. तर या ब्लाऊजची साडीही मी तुम्हाला दाखवते. खूप सुंदर झालेला आहे ब्लाऊज. तर हाही ब्लाऊज प्रिन्सेस कटच.
तर या साडीवर स्टिच केलेला आहे हा ब्लाऊज. ही जी साडी आहे हा पूर्ण पार्टीवेअर साडी आहे आणि पिंक कलरची साडी आहे, एकदम लाईट कलरची साडी होती. मस्त असं त्यावर पार्टीवेअर ब्लाऊज रफल स्लीवचा बनवलेला आहे. आणि या साडीवर जे ब्लाऊज स्टिच केले आहे ते त्यावर कसं वाटतं हे नक्की कमेंट करून सांगा. आणि नवनवीन डिझाईनसाठी तुम्हीही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तुम्हालाही जर नवीन कोणते ब्लाऊज वगैरे स्टिच करायचे असतील किंवा पॅटर्न्सबद्दल तर तुम्ही मला कंटेंट म्हणून कमेंट करू शकता. आपण त्यावर नक्की व्हिडिओ बनवूयात. आणि तसेच तुम्हाला पेपर पॅटर्न्स हवे असतील तर आधीचा नंबर दिलेला आहे मी स्क्रीनवर, त्यावर तुम्हाला फक्त व्हॉट्सॲप करायचा आहे. पेपर पॅटर्न्स अगदी कमी कमी पैशामध्ये मिळून जातील, रिजनेबल रेटमध्ये. फक्त 450 रुपयामध्ये तुम्हाला पेपर पॅटर्न मिळतील. तर नक्की कमेंट करा. तर इथे बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला पुन्हा दाखवते, क्लिअरिटी आहे बॅक कॅमेऱ्याला माझ्या. तर इथे बघा तुम्ही, सुंदर असं ब्लाऊज रेडी झालेलं आहे आणि शॉर्ट स्लीव्ज ठेवलेली आहे आतमध्ये, वरून रफल स्लीव्ज टाकलेली आहे. अगदी ऑर्गेन्झा साडीचा कपडा जो होता तो ऑर्गेन्झा साडीचा कपडा होता आणि प्रिन्सेस कट आहे. ना कोणत्या कप्सची गरज ना कोणत्या पॅडची गरज. तर असा सुंदर असा ब्लाऊज तयार झालेला आहे. आणि यावर मी असे हे फ्लावरचे लटकन आहेत ते बनवलेले आहे. खूप छान वाटत होते ते लटकन. तर जो नेक्स्ट ब्लाऊज आहे तो ब्रायडलचे ब्लाऊज आहे ते. तर बॅक कॅमेरानेच मी तुम्हाला पुन्हा ते ब्लाऊज दाखवते, कारण माझ्या फ्रंट कॅमेऱ्याला इतकी क्लिअरिटी नाही, त्यामुळे मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर हा एक ब्रायडल ब्लाऊज आहे. तर सेम त्याच कस्टमरचा हा पण पैठणीवरचा ब्लाऊज आहे. आणि हा जो ब्लाऊज आहे, या ब्लाऊजवरची जी साडी आहे ती 16,000ची साडी होती. ती शालू होता ॲक्च्युली, तो ब्राह्मण कस्टमर होते ते. तर खूप सारे ब्लाऊज त्यांनी एकाच वेळी टाकले होते, जवळजवळ 8 ते 9 ब्लाऊज होते. तर हा एक ब्लाऊज होता जो की मी स्टिच केला होता. डिझाईन करायची म्हटल्यावर बराच वेळ लागतो. काही कस्टमर समजून घेतात पण काही कस्टमर बार्गेनिंग करतात. तर हे कस्टमर मला म्हणजे डिझाईन्स वगैरे त्यांनी सजेस्ट केलेल्या होत्या, कशा कोणत्या डिझाईन टाकायची त्या.
हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ आणि स्वागत आहे तुमचं आपल्या राजेंद्र 24 या यूट्यूब चॅनलमध्ये.
तर मला इथे पुढे आरीवर्कचे ब्रायडल ब्लाऊज आले होते, तर मी संध्याकाळी ते आरीवर्क ब्लाऊज कसे बनवले हे तुम्हाला दाखवते. तर मी खूप सारं तर काही नाही शूट करू शकले, पण जितकी डिझाईन मी रेडी केली तेवढी तुमच्याशी शेअर करते. कारण ज्याही वेळी मला आरीवर्कचं ब्लाऊज येतं त्यावेळी मला संध्याकाळीच वेळ मिळतो आरीवर्क करायला. तर हे जे आरीवर्क आहे हे मी रात्री केलं होतं. इथे तुम्ही पाहू शकता रात्रीचे 2:30 वाजलेले आहे आणि हा व्हिडिओ जो आहे हा जुना आहे. काही कारणामुळे व्हिडिओ टाकायला जमलं नाही, तर इथून पुढे मी कंटिन्यू व्हिडिओ टाकेल. तर हे पाहू शकता, हे आरीवर्कचं जे ब्लाऊज आहे हे मी रेडी केले आणि मला जवळजवळ 2:30 वाजले होते ब्लाऊज पूर्ण स्टिच करायला, बॅक साईडची डिझाईन कंप्लीट करायला आणि अजून बाहीचीही डिझाईन आहे. जसं जसं ब्लाऊज पुढे कंप्लीट होईल तसं मी तुमच्याशी शेअर करते. तर ही जी नवरीचे ब्लाऊज आहे हे मला तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती असेल, जे वरखेड आहे, देवीचं वरखेड जे आपण म्हणतो, तर ते वरखेडच्या पुढे एक गाव आहे. तर त्या गाव वाकडी म्हणून त्या गावातील मला हे कस्टमर आलेलं होतं आणि माझ्या इंस्टाग्राम थ्रू मला ते कस्टमर आलेलं होतं. इंस्टाग्राम पेजवरून त्यांनी माझे व्हिडिओज पाहिले होते. तर चला पाहूयात पुढे. तर त्यानंतर आम्ही इथून पुढे ही जी शिवनेरी भेळ आहे पांढरीच्या पुलावर, दुसऱ्या दिवशी आम्ही नगरला निघालो होतो. काही कामासाठी सामान पण आणायचं होतं त्यासाठी. तर तीच व्हिडिओ क्लिप मी पुढे म्हणजे जोडून देते. तर इथे आम्ही शिवनेरी भेळ सेंटरमध्ये थोडी भेळ वगैरे नाश्ता केला आणि चहा घेऊन पुढे निघालो होतो. पांढऱ्याच्या पुलावरचाच व्ह्यू आहे हा पूर्ण. तर मला इथे पूर्ण व्हिडिओ तर काही शूट करायला जमले नाही, पण ज्या छोट्या छोट्या क्लिप्स आहेत ते मी ॲड करून देते. तर इथून पुढे आम्ही नगरला गेलो आणि त्यानंतर आम्हाला थोडंसं कामही होतं गावात, पुढे व्हिडिओ क्लिपमध्ये सांगते. त्यानंतर आम्ही स्वामी समर्थांचं एक मठ आहे नगरमध्ये, तर ते रेकी मठ म्हणून बऱ्याच जणांना माहिती असेल. तर त्या मठावर आम्ही म्हणजे त्या मठापाशी आम्ही स्वामींचं दर्शन घेतलं मंदिरामध्ये. तुमच्यापैकी बरेच जण सबस्क्रायबर जे अहिल्यानगरमध्ये स्थायिक असतील त्यांना नक्की माहिती असेल. तर खूप छान दर्शन झालं, खूप दिवसाचं यायचंही होतं आणि त्यात माझं माहेरही नगरच आहे, त्यामुळे आम्ही तिथे गेलो होतो. तर पुढे व्हिडिओमध्ये पहा तुम्ही.
हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ आणि स्वागत आहे तुमचं आपल्या भावनाज युनिवर्स 24 या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथे मी आज आणलेले आहे काही तागे आणि आपला हा ब्लॉग जो आहे तो बऱ्याच दिवसानंतर येत आहे, जवळजवळ एक महिन्यानंतर येत आहे. तर काही कारणामुळे ब्लॉग नाही शूट करू शकले, बट आता कंटिन्यू ब्लॉग आपण चालू करूयात, म्हणजे video, blouse related video, stitching related videos आपण शेअर करूया. तर इथे मी हे दोन्हीही तागे जे आहेत तर हे 31-31 मीटरचे तागे आणलेले आहे, हे पाहू शकता. आणि हा एक, तर हा थोडासा पिस्ता किंवा मेहंदी कलर म्हणू शकतो आपण, पिस्ता कलरमध्ये, आणि हा बॉटल ग्रीन कलर आहे. हा बॉटल ग्रीन नाही ॲक्च्युली, जो निळसर आहे जरासा असा. आता असा कसा दिसतोय मला नाही लक्षात येते इतका कलर फोनमध्ये, पण हा लाईट शेड आहे. हा जरी डार्क दिसत असले बल्बने तरी हे लाईट शेड आहे. त्यानंतर मी इथे मला आरीवर्कसाठी ही लेस लागत होती, ही लेस पण मी घेऊन आलेले आहे. तर हा जो बंडल आहे ना, हा जो बंडल आहे हा 150 रुपयाला आहे ॲक्च्युली. त्यानंतर हे जे तागे आहेत ना, हे तागे 560 रुपयाला मला मिळालेले आहे. 31 मीटर तागे मला, 31 मीटरचा तागा मला 560ला मिळालेला आहे. पूर्वी म्हणजे आधी मी ज्यावेळेस तागे आणायचे तर त्यावेळेस मला हा तागा 20 मीटरचा तागा मला 440 रुपये लागायचे. आता मला 31 मीटरचा तागा 570 रुपयात मिळतोय आणि परवडतो. तागे पण खूप छान आहे. आणि हे पण एक डॉलरचे, हा जो त्यांच्याकडे तागा अवेलेबल नव्हता आणि हा जो रंग आहे हा मला लागत होता, थोडासा असा मरून कलर आहे, वाईन नाही आहे, वाईन तुम्हाला दिसत असेल पण वाईन कलर नाही आहे मोबाईलमध्ये, त्याचा थोडासा मरून. हे पहा, आता तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल रिअल कलर कसा आहे तो. त्यानंतर मी आणलेली आहे ते ही नॉड, ब्रॉड नॉड आहे, मला लागत होती ही नॉड बऱ्याच दिवसापासून. तर हा पुरा जो बंडल आहे हा मी 150 रुपयाला आणलेला आहे. आणि तुम्हाला ही जर माल आणायचा असेल आणि जे खास करून अहिल्यानगरच्या ज्या लेडीज आहेत आपल्या अहमदनगरच्या, ज्याचं आत्ताचं जे नाव आहे ते अहिल्यानगर आहे, तर त्या पण लेडीज जर आपल्या व्हिडिओ जर पाहत असतील, इन्स्टा यूट्यूबचे व्हिडिओ जर पाहत असतील तर त्यांच्यासाठी खास सांगते, तुम्हाला जर त्या शॉपचा ॲड्रेस हवा असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. मी नेक्स्ट व्हिडिओ त्या शॉपवर बनवेल आणि त्यावर तुम्हाला त्यांचा ॲड्रेस सांगेल, कारण त्यांचा माल आणि क्वालिटी इतकी एक नंबर असते ना, मी माल तिथूनच भरते. त्यानंतर मी हा हुकाचा बॉक्स आणलेला आहे आणि ही जी लेस आहे ना, ही एक लेस आणलेली आहे मी, हे पाहू शकता, 180 रुपयात लेस आणलेली आहे मी, 9 मीटर लेस 180 रुपयात. त्यानंतर हे जे डाळिंब मणी दिसत आहे तर हे मला आरीवर्कसाठी लटकन बनवायला लागत आहे, तर त्यामुळे मी आणलेले आहे. त्यानंतर हे जे मणी आहे हे जे लटकन हँगिंग बनवण्यासाठी आणलेले आहे. इथे मी सुई आणलेली आहे मोठी, जी की मला एम्ब्रॉयडरीला लागत होती, तर ही एक सुई आणलेली आहे.
आणि हे तर तुम्हाला मी सांगितलं 150 रुपयाला ही मोती चेन आणलेली आहे. त्यानंतर इथे मी एक महत्त्वाची गोष्ट आणलेली आहे. आता हे तुम्हाला बऱ्याच जणांना माहीत असेल, कदाचित काहींना माहीतही नसेल, पण हे मी आणलेलं आहे नगरवरून. कारण जे आपण नाही का टू साईड टेप आणि स्टीलचं जे असतं ना, तर आपण ते जे लावतो ना भिंतीला जेणेकरून ते चिटकतं, तर हे मला म्हणजे शॉपवर जे मिरर आहे त्या मिररला मला ब्लाऊज वगैरे लटकवण्यासाठी मी आणले होते 6 क्लिप्स. ते क्लिप्स पण मी तुम्हाला दाखवेल पुढे एखाद्या व्हिडिओमध्ये. तर त्या क्लिप्समध्ये ब्लाऊज राहत नव्हते आणि खाली पडायचे सारखे सारखे, तर त्यासाठी मी हे ऑप्शन बेटर ऑप्शन हे आणलेलं आहे आणि खूप सुंदर आहे. 55 रुपयाला मला 12 मिळालेले आहेत हे. आणि ते कुठं मिळतील अहिल्यानगरमध्ये मी तुम्हाला हेही सांगेल, कारण बऱ्याच लेडीजला जर ज्यांचे शॉप आहे, बुटीक आहेत आणि त्यांनाही काचेला जर असे ब्लाऊज वगैरे हँग करून लावायचे असतील आणि जर ते पण माझ्यासारखे जर म्हणजे टूक त्या जे क्लिप्स असतात त्या क्लिप्स लावत असतील, मी तुम्हाला ते क्लिप पण दाखवते एक मिनटं. तर हे पहा, जवळून दाखवते. हे जे दिसतंय ना तुम्हाला, तर हे मी कॅलेंडरला लावलेलं आहेत आमच्या, आणि हे तरी राहिलं आहे भिंतीला, बट तर हे पहा ते तरी राहिलं आहे भिंतीला. आणि माझ्या तर म्हणजे शॉपच्या मिररवर, बुटीकवर माझ्या ते जराही राहत नाही. तर हे असं हवाबंदसारखं आहे. आणि हे जर असं आपण तुम्हाला डेमो दाखवते मी, तर हे जर या पद्धतीने असं आपण लावलं ना, हे पहा एक मिनिट तुम्हाला दाखवते मी. तर हे पहा, हे जर आपण असं मिररला लावलं ना, तर इथे पाहू शकता तुम्ही, हे मी या पद्धतीने लावलेलं आहे. आणि इथे वरती त्याला हुक आहे अशी, जे की खाली आणि वरती दोन्ही साईडला होते. तर ज्यांना बुटीकसाठी जर लावायचं असेल हे या पद्धतीने, तर त्यांनी हे खरेदी करू शकता. आणि खूप छान आहे, याला हँगिंग पण करता येतं ब्लाऊज व्यवस्थित पद्धतीने. कारण मी स्वतः ते आत्ता ट्राय करणार तर आहेच मी, बट मला पहिल्यापेक्षा जे आधी हुक दाखवली त्यापेक्षा ही हुक जरा बेटर वाटते. तर हे मी एक आणलं आहे, कारण मी खूप दिवसापासून शोधत होते, व्हिडिओमध्ये मी पाहिलं होतं. जे ओनर असतील, बुटीक ओनर असतील, तर त्यांनाही जर हवं असेल तर त्यांनी नक्की हे पण एक ट्राय करू शकता. कारण ती जी क्लिप्स आहे ना स्टीलवाली, ती जास्त वेळ नाही म्हणजे राहू शकत काचेवर, सारखी सारखी पडते ती. पण हे जे आहे ना, हे ना एकदम काचेला असं पाहू शकता तुम्ही, एकदम फिट असं पॅक असं धरून राहतं आणि त्यानंतर या हुकला आपलं ब्लाऊज व्यवस्थित राहतं. तर हे पण मी एक आणलेलं आहे आणि सहज निघतं ही बरं का ते, हे ना सहज निघतं सुद्धा. तर खूप छान आहे हे, तुम्ही आणून पहा, यूज करून पहा. तर मी या पद्धतीने हा सगळा माल आणलेला आहे इथे. आणि हे जे आहे हे मला 12 मिळालेले आहे असे. तर त्यानंतर मी हे तुम्हाला दाखवते इथं. तर इथे मी बाहीला डिझाईन करून घेतलेली आहे, कारण मला आरीवर्कची डिझाईन करायची आहे. आणि याचा जो बॅक साईडचा गळा आहे तर हे इथे पाहू शकता.
हा जो गळा आहे आरीवर्क, हा मी काल रात्री कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला पूर्ण गळा दाखवते मी. खूप सुंदर गळा झालेला आहे. हे पहा, या पद्धतीने ही जी बुट्टी डिझाईन आहे ना, तर ही बुट्टी डिझाईन मी बनवलेली आहे आणि गळा फार अप्रतिम सुंदर असा झालेला आहे. साईडला इथे मोती चिटकवलेले आहे, बाकी सगळे आरीवर्कचं आहे. तर बोटनेकचा गळा आहे. इथे मध्ये तुम्हाला दिसत असेल अभिजितची नवरी म्हणून आपल्याला नेटवर नाव फिक्सिंग करायचं आहे. आणि ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.